मुलांना सुशिक्षित घडवण्यासाठी पालक आणि शिक्षकांची भूमिका. आजच्या धावपळीच्या जीवनात मुलांचे संगोपन करणे हे पालकांसाठी एक मोठे आव्हान बनले आहे. मुलांना केवळ पुस्तकी ज्ञान देऊन शिक्षित करणे पुरेसे नाही, तर त्यांना सुसंस्कृत आणि जबाबदार नागरिक बनवणे ही काळाची गरज आहे. यासाठी पालक आणि शिक्षक यांच्यात योग्य समन्वय आणि सहकार्य असणे अत्यंत आवश्यक आहे. मुलांना शाळेत पाठवताना त्यांना केवळ विद्यार्थी म्हणूनच पाठवावे. त्यांच्या डोक्यात आपण कोणीतरी मोठे आहोत अशा भावना रुजवू नयेत, कारण अशा विचारांमुळे मुले बिघडतात आणि भविष्यात त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात. खालील काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर विचार केल्यास मुलांना योग्य दिशा दाखवणे शक्य होईल. 1. शिस्त आणि साधेपणा रुजवा. केसांची ठेवण. मुलांच्या केसांची ठेवण साधी आणि व्यवस्थित असावी. उगाचच वेगवेगळ्या फॅशनेबल हेअरकटमुळे त्यांचे लक्ष अभ्यासातून विचलित होऊ शकते आणि शाळेतील शिस्तीलाही बाधा येऊ शकते. वस्तूंचा वापर. मुलांना महागड्या वस्तू वापरण्याची सवय लावू नका. त्यांचे बूट साधे असावेत. शालेय गणवेशाव्यतिरिक्त इतर कपड्यांवर जास्त खर्च करणे टाळा. तसेच वह्या आणि पुस्तके योग्य तेवढीच घ्या. अनावश्यक वस्तूंची खरेदी टाळल्याने मुलांमध्ये साधेपणा आणि गरजा मर्यादित ठेवण्याची सवय लागते. 2. चुकीचे लाड टाळा आणि जबाबदारी शिकवा. स्थानिक ओळख बाजूला ठेवा. दादाचा मुलगा किंवा भाऊचा मुलगा अशा उपाध्या घरीच ठेवा. शाळेत त्यांना केवळ विद्यार्थी म्हणूनच पाठवा. शाळेत सर्व विद्यार्थी समान असतात आणि ही समानता शिकवणे महत्त्वाचे आहे. तंत्रज्ञानापासून दूर. मुलांना अँड्रॉइड मोबाईल आणि इतर गॅजेट्सपासून दूर ठेवा. त्यांचे अतिवापर मुलांच्या मानसिक आणि शारीरिक वाढीसाठी हानिकारक ठरू शकते. हट्ट पुरवू नका. मुलांचे चुकीचे लाड आणि हट्ट पूर्ण करणे टाळा. यामुळे त्यांची मागणी करण्याची वृत्ती वाढते आणि त्यांना कशाचीही किंमत कळत नाही. 3. मुलांच्या संगतीकडे लक्ष द्या. मित्रांची चौकशी. मुलांच्या मित्रांची माहिती घ्या आणि त्यांच्या सवयी तपासा. वाईट संगतीमुळे मुले सहज बिघडू शकतात. शाळेतील उपस्थिती. मुलगा किंवा मुलगी शाळेत जाण्यासाठी घरातून निघाल्यावर ते खरोखरच शाळेत जातात की नाही याची वेळोवेळी शिक्षकांशी बोलून खात्री करा. व्यसनांपासून दूर.
व्यसनाधीनतेचे वाढते प्रमाण लक्षात घेता आपल्या पाल्याविषयी या बाबतीत सतर्क राहा. त्यांना व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी योग्य मार्गदर्शन करा. 4. पैशाचे महत्त्व आणि मर्यादा शिकवा. कमतरतेची जाणीव. तुमची आर्थिक क्षमता कितीही असली तरी मुलांच्या लक्षात येऊ द्या की आपल्याकडे काहीतरी कमी आहे किंवा काहीतरी मिळवण्यासाठी कष्ट करावे लागतात. यामुळे त्यांना पैशाचे महत्त्व कळते. आर्थिक शिस्त. मुलांना पैशाचे महत्त्व समजावून सांगा. शाळेत पाठवताना त्यांच्याकडे एकही रुपया देऊ नका. अनावश्यक खर्च टाळण्याची सवय यामुळे लागते. 5. पालकांचे सहकार्य आणि संवाद महत्त्वाचा. सुशिक्षित बनवण्यावर भर. मुलांना केवळ शिक्षित बनवण्यापेक्षा सुशिक्षित बनवण्यासाठी शिक्षकांना सहकार्य करा. शिक्षकांना हे कार्य एकट्याने करणे शक्य नाही. अभ्यासात मदत. 24 तासांपैकी कमीत कमी 1 तास मुलांसोबत बसून त्यांचा अभ्यास घ्या. यामुळे त्यांना अभ्यासाची सवय लागते आणि त्यांचे शैक्षणिक प्रगतीवर लक्ष ठेवणे शक्य होते. वाईट संगतीपासून दूर. आपली मुले विकृत विचारसरणीच्या सहवासात जात असतील तर त्यांना वेळीच त्या सहवासातून बाजूला घ्या. त्यांना जास्तीत जास्त तुमच्या सहवासात ठेवा. शिक्षकांशी नियमित भेट. महिन्यातून कमीत कमी 2 वेळा शिक्षकांना भेटायला नक्की जा. यामुळे मुलांच्या प्रगतीची आणि त्यांच्या वर्तणुकीची माहिती मिळते. 6. शिक्षक आणि पालकांमधील विश्वास महत्त्वाचा. शिक्षकांचा आदर. शिक्षकांचा मान सन्मान करायला आपल्या पाल्याला सांगा आणि ते कृतीतून दाखवून द्या. शिक्षकांबद्दल आदर असल्यास मुलांनाही शिस्त लागते. शिक्षकांवर विश्वास. मुलांच्या शिक्षकांबद्दलच्या तक्रारी ऐकून शिक्षकांशी विनाकारण वाद घालू नका. मुलांच्या म्हणण्यावर लगेच विश्वास ठेवण्याऐवजी सत्यता काय आहे हे पडताळून पहा. गैरसमज टाळा. घरचे किंवा रस्त्याने जाताना होणारे मुलांचे वाद, त्याचा ठपका शिक्षकांवर ठेवू नका.
शिक्षकांना योग्य मान द्या. काही पालक मुलांच्या चुकीच्या गोष्टी ऐकून शिक्षकांना धमकावतात किंवा त्यांच्याशी गैरवर्तन करतात. असे करू नका. शिक्षक अजूनही शिक्षकच आहेत आणि त्यांना योग्य तो मान द्या. मुलांनी ध चा म करून शिक्षकांबद्दल काही सांगितले तरी लगेच त्यावर विश्वास ठेवू नका. प्रेमाचे संबंध. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यात अधिकाधिक प्रेमाचे संबंध असावेत, कारण मुलांना घडवण्यात शिक्षक किंवा आईची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. शिक्षकांचा उद्देश. मुलांना सुधारणे हा शिक्षकांचा प्रामाणिक उद्देश असतो. याबाबत कोणताही गैरसमज करून घेऊ नका, अन्यथा भविष्यात पश्चाताप करावा लागेल. 7. जबाबदारीची जाणीव. जबाबदारी संपली असे समजू नका. मुलांना एकदा शाळेत पाठवले की आपली जबाबदारी संपली असे समजू नका. त्यांचे भवितव्य घडवण्यासाठी पालकांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. शिक्षण आणि संस्काराची तपासणी. आपल्या मुलांचा शिक्षक योग्य संस्कार आणि शिक्षण देतो की नाही ते तपासून पाहत जा आणि नसेल तर ते शिक्षकांच्या लक्षात आणून द्या. जर आपण वरील नियमांचे पालन केले नाही तर आपली मुले निश्चितच बिघडतील. पूर्वी विद्यार्थ्यांना योग्य शिक्षा मिळत होती म्हणून ती पिढी सुधारली. आता शिक्षकांनी थोडे जरी काही केले तरी पालक त्यांच्याशी वाद घालतात आणि आपल्या ओळखीचा धाक दाखवतात. असे करणे चुकीचे आहे. चला तर मग आपण आपल्या देशाचे चांगले, दक्ष आणि सुसंस्कृत नागरिक घडवूया. आपल्या मुलांना फक्त आई किंवा शिक्षकच घडवू शकतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे वरील सूचनांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे.